नमस्कार मित्रांनो, व्रतवैकल्ये सण उत्सवांची रेलचेल असलेला चातुर्मासातील सर्वाधिक महत्त्वाचा श्रावण महिना सुरू आहे. श्रावणातील व्रतवैकल्यांचे वैशिष्ट्य वेगळेपण अनन्यसाधारण आहे. श्रावण हा शिवपूजनासाठीही सर्वोत्तम मानला जातो. या काळात आवर्जून महादेवांशी संबंधित रुद्राभिषेक, जलाभिषेक आणि विविध व्रते केली जातात. तर 17 ऑगस्ट रोजी शनी प्रदोष व्रत आहे. शनी प्रदोष व्रत म्हणजे काय, ते शनी प्रदोष व्रत कसे करावे आणि शनी प्रदोष व्रतात शिवपूजनाचे महत्त्व काय, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षांमध्ये म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवांना समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी शनिवारी येते तेव्हा त्याला शनी प्रदोष व्रत असे म्हणतात. शनी प्रदोष व्रत महादेव शिवशंकर आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष व्रत मानले जाते. शनिवारी 17 ऑगस्ट 2024 रोजी शनी प्रदोष आहे. तर साडेसाती ज्यांच्यासाठी सुरू आहे त्यांनी आवर्जून करावे असे हे शनी प्रदोष व्रत आहे. काही मान्यतांनुसार शनिदेव महादेवांना आपले गुरु मानतात, त्यामुळेच शनी प्रदोष या दिवशी महादेवांचे पूजन करणे लाभदायी मानले गेले आहे. शनी प्रदोष व्रताचे पालन केल्याने शनिदेवांचा प्रतिकूल प्रभाव कमी होतो आणि हळूहळू सकारात्मकता आपल्या जीवनामध्ये येऊ लागते असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. शनी प्रदोष व्रत केल्यास आपल्या समस्या, संकटे दूर होऊ शकतात. शनिदेवांच्या प्रतिकूल प्रभावापासून मुक्ती मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. आत्ताच्या घडीला मकर, कुंभ आणि मीन या राशींची साडेसाती सुरू आहे. ज्या राशींची साडेसाती सुरू आहे त्या व्यक्तींनी आवर्जून हे व्रत करावे असा सल्लाही दिला जातो. आता कसे करावे शनी प्रदोष व्रत हे आपण जाणून घेऊया. तर प्रदोष व्रत प्रामुख्याने तिन्ही सांजेला म्हणजेच दिवे लागण्याला संध्याकाळी केले जाते. या प्रदोष काळात शिवपूजन केले जाते. महादेवांचे पूजन झाल्यानंतर शिवपंचाक्षर मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय चा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करणे लाभदायक मानले जाते. शिवपूजन झाल्यानंतर शनिदेवाची पूजा करावी आणि शनी चालिसा पठण करावे.
जर शनी चालिसा पठण करणे शक्य नसल्यास निदान श्रवण तरी करावे. असे केल्याने शुभफल प्राप्त होते. भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते असे म्हटले जाते. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शनिदेवाचे पूजन करण्यासह शनिदेवाचे मंत्र, श्लोक, स्तोत्र पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. तर साडेसाती सुरू असलेल्यांनी काही गोष्टी अवश्य कराव्यात. तर मकर, कुंभ आणि मीन राशींची सध्या साडेसाती सुरू आहे. तर ज्यांची साडेसाती सुरू आहे त्यांनी शनी प्रदोष काळात काही गोष्टी अवश्य कराव्यात असे सांगितले जाते. शनी प्रदोष व्रताचरण करताना महादेवाच्या शिवलिंगावर 108 बेलपत्र आणि पिंपळाची पाने अर्पण करावीत. शनिवारी हे करणे शुभ मानले जाते. यासोबतच यथाशक्ती अन्नदान, शनीशी निगडीत वस्तूंचे दान करावे. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी आणि दूध अर्पण करावे. शक्य असल्यास 5 प्रकारच्या मिठाईंचा नैवेद्य दाखवावा. पितरांचे स्मरण करून पिंपळाचे पूजन करावे. पिंपळाला प्रदक्षिणा घालून मनोभावे नमस्कार करावा. यानंतर हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडाचे पठण करावे असे सांगितले जाते. विशेष म्हणजे याच महिन्यातील शेवटच्या शनिवारी म्हणजेच 31 ऑगस्ट रोजी पुन्हा एकदा शनी प्रदोष आहे. त्या दिवशी देखील वरीलप्रमाणे व्रत करावे. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.